आज सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस दोनशे एकोणीस कोपरगाव मतदारसंघामध्ये मायुतीचा अधिकृत उमेदवार मी सामोरे गेलो या निवडणुकीमध्ये सर्व जनतेने मतदारांनी भरभरून मला प्रतिसाद दिला जे काही काम या पाच वर्षामध्ये मी करून करू शकलो मंजूर करून आणले त्याच्यामुळं निश्चितपणाने लोकांना त्याच्यामध्ये लोकांनी त्याला प्रतिसाद दिला तसेच माहितीचे प्रमुख पक्ष भारतीय जनता पार्टीचे उर्ले परिवारातील उमेदवार नसल्यामुळं त्यांचाही चांगला पाठिंबा त्यांचा त्यांच्या पदाधिकारी त्यांचे कार्यकर्ते यांचा चांगला पाठिंबा या ठिकाणी मिळाला तसेच माहितीचे भारतीय जनता पार्टीचे विजयरावजी वाडणे साहेब असतील राजेजी पर्जने असतील काका बोरावके असतील यांनी देखील चांगल्या प्रकारे मला मदत केली शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी सर्व कार्यकर्ते सगळ्यांनी भरपूर मेहनत घेतली मतदारांना विनंती केली आणि म्हणून मला असं वाटतं का हा विजय मला या ठिकाणी मिळाला मी सर्वांचे महायुतीचे सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी सर्व कार्यकर्त्यांचे मी मनापासून आभार मानतो मंत्र्यांचे मनापासून आभार मानतो आपण पुन्हा एकदा मला पुढचे पाच वर्ष काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली मागच्या वर्षी मागच्या निवडणुकीमध्ये आठशे बावीस मतानी माझा त्यावेळेस मला मताधिक्य सर्व मतदारांनी दिलं होतं आणि यावेळेस एक लाख चोवीस हजार सहाशे चोवीस एवढं विक्रमी मताधिक्य मला दिल्यामुळे मी त्यांचे मनापासून आभार मानतो मागच्या काळामध्ये जसं काम केलं त्याच्यापेक्षा जास्त काम निश्चितपणाने या पुढच्या काळामध्ये करावं आहे आणि यापेक्षा सर्व मतदारांची माझ्याकडनं आहे आणि मग त्या पद्धतीचं काम करण्याचा माझा प्रयत्न असेल मताचा जे विक्रम आहे नेमकं काय कसं वाटतं तुम्हाला मताधिकी प्रचंड प्रमाणात आहे राज्यात आज टॉप लेवलला तुम्ही आता ते टॉप लेवलला आहे का नाही ते कळेल आता सगळ्यांचा पहिल्या पाच मध्ये निश्चितपणाने असेल त्याच्यामुळं निश्चितपणाने एवढं मता देखी आल्यानंतर जास्तीच काम करावं लागेल म्हणजे तसा माझा प्रयत्न आहेच पण पूर्ण मताधिक्य मला दिल्यामुळे मतदारांसाठी अजून काय काय करता येईल त्याचा प्रयत्न मला निश्चितपणेच्या काळामध्ये करावा लागेल त्याला विजयाचा काय फायदा लाडकी बहीण योजनेचा फायदा झाला की विकास कामांचा कोणता मुद्दा महत्वाचा लाडकी बहिणी लाडकी बहीण योजनेचाही फायदा झाला विकास कामांचाही फायदा झाला या सगळ्याच गोष्टी जुळून आल्या महायुतीमध्ये उमेदवार असताना सगळे मागच्या काळामधले उमेदवार होते सगळ्यांनी माझ्यासाठी काम केलं निश्चितपणाने तो फायदा मला झाला सरकार स्थापन होणार आहे आजी शब्द दिला होता मताधिक्य वाढलं तर तुम्हाला राज्याची मोठी जबाबदारी जबाबदारी दिली जाईल आता मिळेल का मताधिक्य वाढलं तर चांगल्या प्रकारचा निधी उपलब्ध केला जाईल असं त्यांनी सांगितलं होतं जबाबदारी काय द्यायची तो त्यांचा अधिकारी त्यांनी काय जबाबदारी दिली निश्चितपणाने ती जबाबदारी पार पाडण्याचा प्रयत्न करू